परवा गाड्यांवर काय अटॅक झाला, महिलांना मारहाण केली, अमानुष पद्धतीने महिलांवर हा हाणामारी केली आहे. परवा निखिल वागळेंची जी घटना झाली, खून झालाय.
निर्भय बनो
आत्ता मी एका वकिलांच्या कार्यक्रमाला गेले होते. वकिलांच्या कार्यक्रमात मला सांगितलं, ताई एक विधेयक मांडा आता की वल वकिलांची सुरक्षिततेचं काय. डॉक्टर भेटले की डॉक्टर तेच सांगतात. म्हणजे वकील, डॉक्टर, आता तुम्ही सगळे लेखक, रिपोर्टर्स, प्रेस, सगळ्यांवरच जर हे होत असेल तर जेव्हा मी देवेंद्रजींचा जेव्हा मी म्हणते की त्यांनी राजीनामा द्या, मग काय चुकलं माझं सांगा. माझं काय चुकत असेल तर मी माझा शब्द मान्य आहे, पुढे पुढे गेला मागे घ्यायला माझा शब्द मी तयार आहे. पण डेटा सांगतोय, तुम्ही बघताय महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे. कोणीतरी लाईव्हवर खून करतंय, मग ते म्हणतात त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मग तुमचा इंटेलिजन्स काय करतोय? अहो पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशन म्हणजे आमचं माहेर आहे. प्रत्येक महिलेला आर आर पाटील हयात असताना प्रत्येक महिलेला वाटायचं की पोलीस स्टेशन म्हणजे आपलं माहेर, कोणी आपल्याशी चुकीचं वागलं तर आपल्याला हक्काची जागा म्हणजे पोलीस स्टेशन. त्या पोलीस स्टेशनमध्ये सत्तेत असलेला आमदार स्वतःच्याच मित्र पक्षाच्या माणसावर गोळ्या झाडतो आणि आरोप करतो की ह्यांनी माझे पैसे खाल्लेत. याचा अर्थ काय? हा छत्रपतींचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र सोडून हे गुंडा राज झाले. कोणी उठावं कुणालाही धमकी द्याव्या, गोळ्या कराव्या, म्हणजे पिस्तूल म्हणजे काय चेष्टा झाली आहे सगळ्यांना. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या भागात तुम्हीच म्हणताय नागपूर, मी म्हणत नाहीये, हे डेटा म्हणतोय आणि पत्रकार म्हणतायत की क्राईम कॅपिटल नागपूर, त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल पुणे, त्याच्यानंतर क्राईम कॅपिटल मुंबई आणि ठाणे. चाललंय काय? पुण्याला, ठाण्याला, नागपूरला या तिन्ही शहरांमध्ये ज्या पद्धतीने हत्या होत आहेत किंवा गोळ्या झाडल्या जात आहेत. कोयता गँग कधी ऐकली होती का आधी? मग कोयता गँग फिरते की नाही आता? मी नऱ्याला जेव्हा जाते तुम्हाला आश्चर्य वाटेल की नऱ्यामध्ये मी मागच्याच आठवड्यात गेले होते. मी आधीही बोललेले आहे की नऱ्यामध्ये अनेक महिला संध्याकाळी घराच्या बाहेर पडत नाहीत, कारण का तिथे गुंडागर्दी चालते. बिल्डिंगच्या बाहेर सुसंस्कृत लोक राहतात, लहान मुलं क्लासवरून येतात, तिथे गोळीबार, तिथे त्यांना ते चाकू दाखवायचे प्रयत्न, तिथे दारूचं दुकान. चाललंय का या महाराष्ट्रामध्ये? कोण याला जबाबदार? त्याला मंत्री महोदय नाही आहेत, होम मिनिस्टरची जबाबदारी नाही आहे. मग जेव्हा आम्ही म्हणतो होम मिनिस्टर राजीनामा द्या, मग आम्ही वाईट होतो. मग लोकांसाठी न्याय मागायचा काय? या देशात काय दडपशाही लावली आहे काय नाही? ही लोकशाही आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही आणली आहे या देशात. महात्मा गांधींचं रक्त आहे त्या लोकशाहीमध्ये. विसरला का तुम्ही सगळे?
निर्भय बनो कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये भाजपने त्यांना विरोध केला होता, वागळेंनी तसं बोलायला नव्हतं पाहिजे असं भाजपच्या, पण तुमच्या गटाची लोक पुढे आली आणि तो कार्यक्रम नेला. कसं बघता या सगळ्या एकंदरीत खरं तर हे आपण फक्त ऐकत होतो, पण हे आपल्यापर्यंत येऊन पोहोचलं.
अहो, ही दडपशाही आहे. त्यांना वाटतं दडपशाहीनी सगळं चालेल. ही लोकशाही या देशासाठी. आमच्यावर पण गोळ्या झाडल्या ना तर ताकद आहे सुप्रिया सुळेमध्ये गोळी घ्यायची, पण दडपशाहीच्या विरोधात मी कधीही वाकणार नाही. ही लोकशाही आहे. लोकशाहीसाठी आमचं त्यांनी काही केलं तरी, आमच्या गाड्या फोडल्या तरी, आमच्यावर हल्ले केले तरी आम्ही घाबरणार नाही.